अरे बाबू, आपलं बरं चाललं होतं ते खारी पाव बटोळी इकून.
हा लय भारी चाललं होतं.
बघ ना का ते पैसे बी घरी जात होते आणि आपले पैसे दारू बी सुटली.
चांगलं. हा, सुटली होती. धंदा पाणी व्यवस्थित चालला होता, घर प्रपंच सगळं टाकाटक चाललं होतं. तिच्या आईला त्या मानाजी पाटलाने आपल्याला प्यायला सुरुवात केली.
आणि मला ते सकाळच्या उपसरपंच शिकवलं परत.
हा, काय यांनी सगळं परत वाटोळं करून ठेवलं.
तर आता एक काम करा, आता त्यांना काहीतरी धडा शिकू आपण.
हा, काय काय?
तुझा त्या
हा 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 आता ह्या पद्धतीनेच आपण हे करून चांगला धडा शिकू बघ.
तुला तुझ्या कामाला, मी जातो माझ्या कामाला.
हा, चालेल.
आपण
ठरलं की पक्का. हा.
ओके. हो, चुकलं चुकलं, माझ्या गावात शपथ घेऊन सांगतो, पण वेळेत सावध राहा, नाही तर घर बरबाद व्हायला वेळ लागणार आहे. अहो नाद लागलाय, पत्ते खेळायचा नाद लागलाय, पत्ते.
एक वेळेला तुमच्यावर मी विश्वास ठेवून बघते, जर खोटं निघलं ना मग बघा.
थोडस जागीरदारावर लक्ष ठेवा.
अगो बाई, लक्ष कशाबद्दल? काय झालं? मला जरा थोडं कळू द्या.
हो, सरपंच पद गेल्यापासून जागीरदार जास्त जुगार खेळायला लागले.
अगो बाई, तुम्ही तर त्यांचे उजवा, तुम्हाला नाही होय सांगता येत.
हो, सांगून सांगून दमलो मी, माणूस ऐकायलाच तयार नाही. अहो, म्हणून तर तुमच्या कानावर घालायला आलोय.
पहिले खेळत होते, पण आता बंद केलंय त्यांनी खेळायचं.
असं का?
हा.
ए, आलो रे मी गावातून, येतो गावातून जाऊन ग्रामपंचायतमधले काही कामं आहेत, येतो बघून येतो मी.
अजिबात गावात जायचं नाही सांगितलं होतं ना मी. त्या मागाचा तमाशा कमी झालाय का? हा, झाली असेल तुमची बैठकीची वेळ, मला काही कळत नाही होय. मी मेंबर आहे, मला गावातल्या सगळ्या खबरी असतात.
अगं सुरेखा, तेवढं माझं जॅकेट आणि टोपी घेऊन ये बरं, मला जायला उशीर झालाय.
घ्या. जायचं असेल ना पत्ते खेळायला, लयच वाईट सवय लागली.
अगं कोण म्हणलं तुला पत्ते खेळतोय मी? मी आता किती किती दिवस झाले मी पत्ते खेळत नाही.
मला माहित पडलंय.
तुला सपन पण पडलं काय रात्री?
स्वप्न कशाचं, मला माहित पडलंय. रात्रंदिवस तुम्हाला स्वप्न पडतात पत्ते खेळायचं, मला नाही.
तुला कोणतरी खोटं सांगितलंय. तुला माहिती आहे ना मी आता पत्ते खेळत नाही म्हणून. हे काय आहे, आपलं चांगलं चाललेलं आहे ना, लोकांना देखवत नाही. कोणीतरी तुला खोटं सांगितलेलं आहे. हा येतो मी.
हा हा माघारी येताना माझ्या ह्याला जिलेबी लय आवडते, जिलेबी आणा एक किलो.
बर बर, एक किलो काय चांगले दोन किलो घेऊन येतो.
हा.